शेतकरी मित्रांनो, अकराव्या महिन्यात हातात आलेलं हे ड्रॅगन फ्रूटचं पीक आहे. वालेवाडी आंबेजोगाईचे ज्येष्ठ शेतकरी श्री राजाराम गनगे साहेब यांच्या ड्रॅगन फ्रूटमधील अकराव्या महिन्यात हा तोडा झालेला आहे. मित्रांनो, या प्लॉटला श्री गनगे साहेब यांनी अल्प मात्रामध्ये रासायनिक दिलेलं आणि या प्लॉटला पूर्णपणे स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या वॅम, ट्रायको, एन पी के, इन्हान्सर आणि वेस्ट डिकंपोजर या औषधांची आळवणी सुरू आहे. मित्रांनो, आपण ही ड्रॅगन फ्रूट शेती करून अकराव्या बाराव्या महिन्यात भरपूर उत्पादन घेऊ शकता. फळ फुलधारणा, कोणताही रोग नाही आहे मित्रांनो, आणि अतिशय कमी खर्चामध्ये हे सुंदर उत्पादन त्यांच्या हाती मिळालेलं आहे. तरी आपणा सर्वांना ही विनंती आहे की आपण डॉक्टर कृष्णचंद्रा यांची औषधे वापरावीत. धन्यवाद.